LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
शहरात पुन्हा एकदा खुनाची थरारक घटना उघडकीस. सांगली पोलिसांनी तीन आरोपींना केली अटक. जुन्या वादाच्या रागातून सहा जणांच्या टोळक्याने मिळून असीउल्ला उर्फ फुलवा शहा, वय वर्ष सदतीस, राहणार प्रकाशनगर, कुपवाड, सांगली याचा निर्घृण खून केला. ही घटना कुपवाड फाटा ते ट्रका रोडवरील सह्याद्रीनगर अय्यंगार बेकरी कारखान्यासमोर घडली आहे. हल्लेखोर यांनी दुचाकीवरून येत फुलवावर दगड, लोखंडी रॉड आणि कोयत्याने प्राणघातक हल्ला केला. हल्ल्यामध्ये गंभीर जखमी झालेल्या फुलवाचा मृत्यू झाला असून या प्रकरणी संजयनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणात फिर्यादीने तक्रार दिली असून आरोपींची नावे पुढीलप्रमाणे: तुषार संजय झिंगरुटे, श्रीकांत ढगे, तन्वीर उर्फ तन्या जमादार, संजय गडदे, अमन नगारजी, एक बालक. या आरोपींनी पूर्वी झालेल्या वादाचा राग मनात ठेवून खून केल्याचं पोलीस तपासात उघड झालं आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली संजयनगर पोलीस ठाण्याच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण स्वामी व गुन्हे शाखेच्या पथकाने तपासाची चक्रे फिरवली व गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी आरोपी तुषार झिंगरुटे व श्रीकांत ढगे यांना मिरज रेल्वे स्थानकावरून ताब्यात घेतले. तसेच इतर आरोपी तन्वीर उर्फ तन्या जमादार याला कसबे डिग्रज स्मशानभूमीजवळून अटक करण्यात आली. आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे. या प्रकरणात या प्रकरणाचा संपूर्ण तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण स्वामी करीत आहेत.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.